आलाय पेरायला किरण शेटचा. अरे आज पेरले ध्यानात राहील ना. मेथी चालू केले मित्रांनो पेरायला. नमस्कार मित्रांनो, आता सगळं आत्ता लेट झालाय आज यायला. गुरांना बघा कुट्टी वगैरे टाकले मित्रांनो, पेंड वगैरे दिले. आता दारांना चालू करतोय मित्रांनो. आता वाजले 6:30, अर्धा तास लेट झालाय. तर बघा कुट्टी वगैरे टाकले सगळ्यांना. पप्पा गेलेत पाणी आणाय. तर चला धारा काढून झालं दाखवतो मित्रांनो. गोट्याची साफसफाई झाली, शेण वगैरे काढून झालेत मित्रांनो, धारा वगैरे सगळं झालंय. आता वाजलेत 7. आता निघालोय घरी, पण त्याच्या आधी तुम्हाला रान तयार केलेलं दाखवतो. बघा मित्रांनो, आलोय आता गोट्याच्या बाहेर. सकाळ सकाळ वातावरण बघा शेलटीचं, तुम्हाला दाखवतो. रान तयार केले, फनपाळी रोटर मारून झालाय. आता आज पेरून घेणार आहे. आपल्या लसूण आणि मेथी कशी आलोय मित्रांनो. आता लसूण कसे आले काळो हो, इथं लसूण घरगुती आणि हे केले. आणि इथं हे बघा, हे वावर झाले मित्रांनो तयार, रोटर वगैरे मारून एकदम व्यवस्थित. आज येणार आहे ट्रॅक्टरवाला पेरायला. मी असेन नसेन असलो तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. चला बाय बाय. नमस्कार मित्रांनो, आता आलोय कोरेगावला. कारण लय दिवस झालं नाव टाकेन टाकेन म्हणतोय, काय टाकलं नाही. इथं वैष्णवी रेडियम आर्ट्समध्ये आलोय. आता अजून तर त्यांनी शॉप उघडलं नाही त्यांचं, केलाय त्यांना फोन, म्हणतात 15-20 मिनिटात येतो. तोपर्यंत बघायची वाट. आल्यावर दाखवतो तुम्हाला कसं काय काय. चला. गया घेऊन बांधायला तिकडे दोन आहेत. आल्याला पाणी सोडलं विहिरीचं आणि आता आलो ह्यांना बांधून पेरायला ट्रॅक्टर येणार आहे, त्याचीच वाट बघतोय मित्रांनो. तो काय आता येईलच अर्धा एक तासात. बघू आता तुम्हाला दाखवेन तो आल्यावरच. आता ह्या गायांना घेऊन जायचंय मित्रांनो, वरती बांधून यायचंय. हाय के ही पण निघाली वर, ही पाणी पिते इथे मित्रांनो. पाण्यासाठीच मित्रांनो ह्यांना सोडायला लागतात सगळ्यांना, नाहीतर काय सोडायची गरज नाही. चला वरती चले मित्रांनो, आलोय आता आपल्या रानात. वा, गाय बांधतोय. वारं पण लय सुटलंय मित्रांनो. गाय बांधतोय आणि खाली जायचं. ट्रॅक्टर आलाय बहुतेक गावात, आता येईल 15-20 मिनिटात. तर चला, ट्रॅक्टर आलाय पेरायला किरण शेटचा. अरे आज पेरले ध्यानात राहील ना. मेथी चालू केले मित्रांनो पेरायला. खत आहे बघा इथं.
ट्रॅक्टर चालू आहे रानात आता. हो का? आता सारा ओढून घेतो पाण्याचा, लगेच पाणी सोडायचं, त्यामुळे सारा करतो. सारा ओढून झाल्यावर दाखवतो. चला. मामा गेलेला येडे.
हो.
तुषार पण तिथंच आहे म्हणून म्हटलं.
हा?
राहतंय पण तो त्याच्या फेमानात आलं तर बाहेर.
काय झालं?
दोघं ट्रॅक्टरवर होते का?
मित्रांनो, इकडं आता धन पेरायचं चाललंय, कोथिंबीर. हो का, इकडं आणि इकडं मेथी पेरली. आता इकडचं पेरायचं चालू केलंय मित्रांनो. तर चला. नाही तर मित्रांनो, पाट वगैरे ओढून झालाय, पाणी पण सोडले मित्र कोथिंबीरला. आ हो का गया नाही ना सगळं. मित्रांनो, आता पाट बीट ओढून झालेत. आता पाणी आता आता लाईट जाईल, 15-20 मिनिटात लाईट जाईल आता संध्याकाळी. आज रात्र जागवायचे पूर्ण, पाणी पाजून घ्यायचं. तर दाखवेन तुम्हाला रात्रीचं पण. आता निघालोय मोटर बॉक्स बंद करायला आपला विहिरी बसला. चलो मित्रांनो, आता निघालोय गाय आणायला. काका पाणी पाजतात आता तिकडं. आता आपण दुपारी 1-2 वाजता गाया बांधल्या तिकडं जायचंय मित्रांनो. पाणी तर पूर्ण बघा थांबलं आता, पाणी संपलं पाणी आता आमच्या तिकडचं. अजून एक महिनाभर परत मग पाणी नाही मित्रांनो इकडं. आता निघालोय गायाच आणाय आपल्या. गाया आणून झालं की परत आपले कामं चालू होतील, धारा वगैरे पेंड वगैरे सगळं. आता बघा गाया किती लांब आहेत, आपल्याला तिथं जायचंय पायथ्याला पूर्ण. एवढ्या लांब आहेत गाया मित्रांनो. तो ते वरती इकडं माणूस दिसतोय ना, तिकडं जायचंय. तर दम पण लागतोय, पाक डोंगराच्या पायथ्याला जायचंय. चला आता गायांपाशी गेल्या दाखवीन मित्रांनो. आता गायांपाशी आलोय, आता गाया सोडल्यात. हो का, एवढं वय झालंय तरी बाबा काय रानात येतात बघा गाया घेऊन. आता 80-85 वयाचे आहेत. आता शेवटची पिढी की कंटिन्यू रानात आयुष्य त्यांनी इकडं रानात हे केलं पूर्ण. हा, निवांत जगले ती शेवटची पिढी एवढी की कोणाचं पैशासाठी नाही, स्वतःसाठी जगले. कसं आहे आता आपल्या पण गाया मित्रांनो निवांत चारतात आहे. व्हायचं 15-20 मिनटं चारायच्या आणि घर गाठायचं. हो का, इकडं पण माणसांची जनावर आहेत, निवांत इकडं झाडाखाली बसलेत. आता वाजल्यात 4:30. बगळा पण आलाय मित्रांनो बघा गायांपाशी.
मित्रांनो, आत्ता वाजलेत 10:30. आता आलोय मोटर चालू करा मित्रांनो. पूर्ण अंधार आहे इकडं, कारण आज मेथीन कोथिंबीर पेरले, त्याला पाणी सोडायचंय. तर काय दिसेना मित्रांनो. आज रात्र जाग व्हायची, पाणी तर पाजणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चला दाखवेन तुम्हाला आता तिथं वरती गेलो. पहिलं मोटर चालू करायला आलो खाली विहिरीपाशी. तुम्हाला बॉक्स दाखवतो. बघा मित्रांनो, इथं बॉक्स दिसला का? एकटाच आहे मित्रांनो, काका वरती शेडपाशी. इथून जवळजवळ 10 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला माहितीच आहे. तर चला दाखवेन तुम्हाला आता पुढं. मित्रांनो, पाणी पाजायचं चालू आहे. आणि बघा आमचा साथीदार पण आलाय आमच्या बरोबर, मांजर. हे आमचं पाटच सोडत नाही बघा. आता वाजल्यात 11. पाणी द्यायचं चालू आहे मेथीला, कोथिंबीरला सॉरी. रातभर थांबल काय हो आता का काही? मित्रांनो, आता 11 वाजल्यात. पाणी पाजायचं चालू आहे बघा. आमच्यावर हे आमचं मांजर आहे. दिवस असो रात्र असो, आम्ही आलो की आमच्याबरोबरच. आता रातभर झोपायचं नाही. इकडं चल. चल उठ ना ना ये ना नाही बसलंच आहे. तिथे मस्त.